काय मस्त मागे वळून बघतो, मी अजून तिकडे आहेच की, मी कुठे गेलेलोच नाहीये. मी आजही आमची जोशीवाडी तिकडे जातोच की गणपती असतो तेव्हा, किंवा रात्री आजही माझे खूप मित्र जे मला भेटतात. आम्ही आता फक्त चाली राहिल्या नाहीत, त्यामुळे आता वाडा फक्त जोशी वाडा नावालाच आहे, तर वाडा वाडा राहिला नाही, सगळ्या बिल्डिंग झाल्यात. पण अजूनही तिकडचे मित्र आहेत जवळचे, ते भेटतात, फोन करतो, आम्ही भेटतो, गणेशोत्सव असतो तेव्हा मी जातो तिकडे. त्यामुळे I am still connected with them.
मला एक खूप इम्पॉर्टंट प्रश्न विचारायचा, जो मला प्रत्येक मराठी कलाकाराला, मराठी चित्रपटसृष्टीत जे जे व्यक्ती ज्या ज्या पदावर आहेत, मला त्यांना हा प्रश्न तुझ्यामार्फत मी विचारते की आत्ता जे मराठी चित्रपट येत आहेत ते इतकेसे चालत नाही आहेत किंवा प्रेक्षकच नाही आहेत असं आपण म्हणू शकतो. फार सुंदर काहीतरी कथा येतात, इनोव्हेशन येतात, जसं तो बोंबिलवाडी चित्रपट आला, फार इनोव्हेटिव्ह होता तो, त्यात काहीतरी वेगळं करू पाहत होते निर्माते, लेखक, दिग्दर्शक, तरीही तो चित्रपट इतका नाही चालला. अजूनही असे बरेच चित्रपट आहेत त्याला पाहिजे तशी गर्दी नाहीये. आपण कुठे चुकतोय? आपण चुकतोय, प्रेक्षक चुकतायत, की कुठे हा लूप होल कुठे आहे?
कोणी कोणी एकाची चूक नाही वाटत मला, दोन्हीकडून आहे. म्हणजे सिनेमा बनवतायत आपल्याकडे मराठी निर्माते, चांगलं बनवतात, नाही असं नाही, आणि अगदी सगळेच चांगले बनवतात असं पण नाहीये. बरं, आणि सगळ्याच भाषेत तुम्ही साऊथमध्ये पण गेलात तरी सगळेच साऊथचे सिनेमे चांगले नसतात. हां, म्हणजे मला लोकांना RRR का आवडलं तेच कळत नाही मला, का किंवा KGF काय, KGF नावाचे सिनेमे चालतात आणि चालवतोय कोण? आपल्याच महाराष्ट्रातले. मी सांगतो की 100% जर असेल ना तर 40% बिझनेस आपला महाराष्ट्रच देतोय ना आपल्या. म्हणजे एक मी प्रेक्षकांना मी ब्लेम नाही करत, पण ना तुम्ही ना साऊथमध्ये जाऊन बघा, आज कन्नड माणूस ना कन्नड सिनेमाच बघतो, मल्याळम माणूस मल्याळमच बघतो, तेलुगू माणूस तेलुगू सिनेमे बघतो, तो नाही बघत दुसरा कुठला सिनेमा. किंवा तुम्ही चेन्नईमध्ये वगैरे कुठेही जा, हैदराबादला, या थिएटरमध्ये तुम्हाला दाखवा हिंदी सिनेमा कुठे लागलेला आहे का. हिंदी, मी मराठी पण बोलत नाही, मराठी तर शक्यच नाही, नाहीच आहे, पण हिंदी नाही एखादा कुठे लागलेला आहे तिकडे, ते त्यांचेच सिनेमे बघतात. ते इतके डिवोटेड आहेत, त्यांचे प्रेक्षक इतके डिवोटेड आहेत ना त्यांच्या सिनेमाशी, त्यांच्या लँग्वेजशी, त्यांच्या कलाकारांशी इतके डिवोटेड आहेत. आज मराठी सिनेमा जातो का डब होऊन तिकडे मल्याळममध्ये? नाही जात. हिंदी जातोय का कुठला? नाही जात. मग त्यांचे सिनेमा आपल्याकडे डब होऊन आपल्याकडे येतात आणि आपण बघतोय, वाह वाह करतोय, बोंबा बोंबा, अरे काय फिल्म आहे, काय फिल्म आहे. मला वाटतं इथे थोडंसं आस्थेचा आणि आपल्याबद्दल एक आपुलकी असण्याचा पण गरज आहे. त्याच्यावर आता बरेच जण अरे मग चांगला सिनेमा बनवा, चांगला बनवा, हे जे बोलणार आहेत ना त्यांना म्हणत बाबा तू ये आणि तू बनवून दाखव. जे मेसेज टाकतात ना ह्याच्यावर फेसबुक किंवा इन्स्टावर, अरे मग तसा सिनेमा बनवा, कंटेंट तसा आणा, मग बाबा तू ये कंटेंट घेऊन, तू बनव, तुला सॉलिड कळतो तर.
तर कोणी मुद्दामून चला आपण आता एक घाणेरडा सिनेमा बनवू म्हणून येत नाही ना. प्रत्येकजण आपापल्या परीने चांगला बनवण्याचाच प्रयत्न करतो. आता मगाचा प्रश्न की बजेटच नाही आपल्याकडे. बजेट बरं करायला पण हरकत नाहीये, आपण करू पण, पण त्याचे रिटर्न्स कुठे येणार? आज मिनिमम 4 करोडच्या वरचा सिनेमा, 4 करोड पर्यंतचा सिनेमा करायचा म्हटलं तर लोकांना टेन्शन येतं, वसूल कुठे होणार, त्याचे रिटर्न्स आले नाही तर काय करणार? आज 15-15 करोडचे सिनेमे होत आहेत ऐतिहासिक, आपला दिग्पाल लांजेकरनी वगैरे केले आहेत की नाही, पण रिटर्न्स आले पाहिजेत. त्यामुळे मला तर आपलं मराठी सिनेमा व्हेंटिलेटरवर आहे. व्हेरी म्हणजे काही दिवसांनी अशी परिस्थिती की मला नाही वाटत मराठी सिनेमा बनेल.
पण असं खूप असं वाटतं की कुठे गेले ते दिवस की जेव्हा रवी जाधव, संजय जाधव यांच्या नावावर चित्रपट होते की अरे रवी सरांचा चित्रपट आहे ना, हा बघायलाच पाहिजे, किंवा संजय जाधव येत आहेत, किंवा कोणताही एखादा दिग्दर्शक की त्यांच्या नावावर चित्रपट चालला पाहिजे. हल्ली दिग्दर्शक मांजरेकरांचे पिक्चर कुठे आहेत ते दिग्दर्शक, किंवा ते असं असतं ना की का नाही येत आता ते मराठीत, कदाचित त्यांना भीती असेल की काहीही घेऊन आलं तरी प्रेक्षक बघणार नाहीये.
मांजरेकरांचे पिक्चर, ती भीती तर आहेच ना, ती भीती तर आहेच. म्हणजे मी दरवेळेला सांगतो की आपल्या घरातच आपल्याला मान नाही आहे. त्यामुळे म्हणजे तुम्ही आज बरं OTT आता सोनी ली तर ऑलमोस्ट साऊथनी कॅप्चर केलंय, नेटफ्लिक्स पण साऊथनी कॅप्चर केलंय. बरं आपल्याकडे तिकडचे लोक आहेत ना, नेटफ्लिक्स तिकडे पण आहे ना साऊथ, पण ती लोक थिएटरमध्ये सिनेमा बघतात जाऊन, ते त्यांचं ना ते कल्चर आहे. म्हणजे मी खरंच त्या लोक तिकडच्या प्रेक्षकांना खूप मानतो, काय डिवोटेड डेडिकेटेड आहेत त्यांच्या सिनेमाला, त्यांच्या लँग्वेजला, त्यांच्या कलाकारांना घेऊन. आपल्याकडे ते डेडिकेशन नाही आहे. बरं असं नाही की आपल्याकडे सिनेमा चांगला बनत नाही, बनतो की. वाळवी चांगला झालाय सिनेमा, आहे की नाही? आत्ता यांनी फर्स्ट क्लास दाभाडे चांगला केला सिनेमा, का नाही लोक जात बघायला? का नाही तिथे भरभरून गर्दी होत? केला असेल 3 करोडचा सिनेमा, का नाही 40-50 करोड होत आपल्या सिनेमाचे? लोक जातच नाहीत. कारण लोक आपल्याकडे टेंडन्सी काय झाली आहे, येईल महिन्याभराने येतो टीव्हीवर. आणि त्यात चुकी आपल्याकडे पण अशी आहे की आपण एका आठवड्यात जर 4-4 5-5 सिनेमे रिलीज केले तर बघायला कुठलं जाणार? चूक तिथे इथे आमची पण, म्हणजे आपली पण आहे की बसा बसा चित्रपट आणले तर लोक बघणार कुठला? म्हणजे प्रत्येक सिनेमा ते मल्टिप्लेक्सला जाऊन नाही बघू शकत ना. एक सामान्य मध्यमवर्गीय माणूस 50,000 रुपयाचा पगार असेल तर आपल्या बायको पोरांना घेऊन एखादा सिनेमा बघेल, त्यात त्याला चॉईस 4, त्यातला तो एक बघतो, बाकीचे 4 मरतात, असं आहे. त्यामुळे चूक दोन्हीकडून आहे, प्रॉब्लेम दोन्हीकडून आहे.
तुला असं वाटतं की OTTने मार्केट खाल्लंय किंवा OTT आल्यामुळे?
म्हणून OTT पण मला चाललं असतं की चला OTT आपलं इतकं वाईट आहे ना की आज सोनी किंवा नेटफ्लिक्स मराठी विचारतच नाहीत, घेतच नाहीत.
मग काय करतात मग आपल्या महाराष्ट्रातले जे जे जबाबदार माणसं आहेत की आपल्या नेटफ्लिक्स इकडे, तुमचं ऑफिस इकडेच आहे ना मुंबईत, महाराष्ट्रात तुमचं सगळं, तुमचं इथे पण बिझनेस, तर तुम्ही मराठी घेतच नाही. सगळं या गोष्टीचा विचार बाकीच्या जे आहेत, जे करू शकतात, ज्यांनी करायला हवा ते करत नाहीयेत. कारण आपल्याच घरात, मगाशी म्हणाल, आपल्याच घरात आपल्याला मान नाही.
म्हणूनच असं वाटतं की निर्माते कधीतरी सुसायडलची भाषा करतात किंवा पोस्ट करतात की चित्रपट चालत नाही, आता आम्ही पैसे कुठून आणणार.
हो तेच ना, आज किती जणांनी पैसे नाही, पैसे टाकतात यार, आणि मग तो जर रिटर्न नाही आला तर काय करणार? पैसाच नाही तुम्हाला आणि कोण येणार नाही परत. म्हणजे मी टू बी व्हेरी फ्रँक, मला नाही वाटत पुढच्या काही वर्षात मराठी सिनेमा व्हॅनिश होईल, नाही राहणार.
पण तू आता बोलता बोलता एक बोललास की 4-4, 5-5 सिनेमे आठवड्यात ही लोकं प्रदर्शित करतात. तर तुला यावरून वाटतं का किंवा एकत्रित बसून पण संवाद होत नाही, तर मराठीमध्ये एकी नाही आहे?
एकीच तर काय मराठीतच आहे असं काही नाही, सगळीकडेच आहे हा प्रॉब्लेम. पण ना एकानी एक सिनेमा, एकानी एक सिनेमापेक्षा मला असं वाटतं कधी कधी ना एक दोन चार निर्माते जे तगडे आहेत त्यांनी एकत्र यावं आणि एकच ग्रँजर सिनेमा करावा. म्हणजे एक समजा दोघं तिघ जण मिळून जर तो सिनेमा केला ना तर तो तेवढा एकच कोणतरी 1.5 करोडचा, 2 करोडचा करतोय, तो 3 करोडचा करतोय, एकच करा दोघं. मला वाटतं की इक्विट काय म्हणतात त्याला, आपण एकत्रित येऊन काहीतरी करायला फार गरजेचं आहे. मग म्हणून कन्नड फिल्म्स पहिले काय होतं, काहीच नव्हतं. आज एका ह्याच्यात मोठी झाली ती, बूम झाली, काहीतरी असेल कुठेतरी, काहीतरी असेल, ती गोष्ट शोधून काढली पाहिजे लोकांनी. त्याकरता लोकांचा सपोर्ट फार गरजेचा आहे, प्रेक्षक पाहिजेत. तुम्ही पुष्पा 2 एक सिनेमा जबरदस्त चालला. पुष्पा 2 मध्ये काय स्टोरी मला सांग. म्हणजे एक चंदनाची तस्करी करणारा आपल्याच देशातली, आपल्या त्याच्यातली चंदनाची लाकडं तोडून, झाडं तोडून ती विकतोय, त्याला तुम्ही हिरो केलाय, जे एथिकली रॉंग आहे. चंदनाची तस्करी करणाऱ्या माणसाला तुम्ही हिरो बनवलाय. मग स्टोरी KGF काय येतोय तो मारतोय, येतोय तो मारतोय. मी कोणाच्या सिनेमाला कमी लेखत नाहीये. मग आपल्या मराठी सिनेमा तर किती चांगला कंटेंट असतो आपल्या मराठी सिनेमांमध्ये, इमोशन्स आहेत, सगळं आहे. बरं तुम्ही बघा कल्चर, आपल्या मराठी सिनेमात कल्चर पकडत नाहीत. झिम्मा बघ, बाई पण डेगा देवा, ह्याच्यात कल्चर नाहीये. फर्स्ट क्लास दाभाडे कल्चर नाहीये. लोकांना नेमकं काय तेच कळत.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.